Welcome to Pinshu Kitchen. आज मी तुमच्यासोबत बाजरीच्या पळी पापड्याची रेसिपी शेअर करणार आहे. बघा त्याची थिकनेस बघू शकता, जास्त जाडी नाही पतली नाही आणि कापडावर टाकायचे आपल्याला हे. बघा तळे असतात किती छान, अशी कढईभर फुलते ही पापडी आणि खायला पण खूप क्रंची आणि ठिसूळ होते. आपण इथे पापड खारचा उपयोग न करता पापड क्रंची आणि क्रिस्पी बनवणार आहोत. बघा किती छान तळल्या गेलेले आहे. हे भाजून सुद्धा खाता येते पापड्या. तोडून दाखवते मी, बघा किती छान आवाज येत आहे. बिना पापड खारच्या पापड्या बनवणार आहोत आपण. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा खाऊन सुद्धा दाखवते मी तुम्हाला. हे छान एकदम सुरेख झालेल्या चवीला खमंग अशा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. इथे मी खारोड्याचं गिरणीवरून दळून आणलं होतं भरडा, त्यातलंच पीठ हे मी चाळून काढून घेतलेलं आहे. त्याच्या पापड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खारोड्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही छान प्रतिसाद दिला. बघा हे भरडा साईडला ठेवलेला, त्याच्या खारोड्याची रेसिपी केली मी तुमच्यासोबत शेअर. आणि या पिठाच्या आता पळी पापड्या बनवणार आहोत आपण. आणि छान गाळून घेतलेलं आहे चाळणीने. आणि मी त्याच्यासाठी बाजरी कुठेही 2 ते 3 दिवस पाण्यात भिजू घातलेली नाही आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुतली आणि फॅनखाली वाळवली आणि 1 ते 2 तास उन्हात ठेवली आणि गिरणीहून दळून आणलेली आहे बाजरी. आता छान थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. 1 इंच त्या डब्याला कमी पीठ होतं आपलं, बोटाचं 1 इंच कांडा. आणि छान मिक्स करायचं आहे. एक डब्बा आहे पाणी लागते आपल्याला मिक्स करण्यासाठी. ज्याप्रमाणे आपण डोशाचं बॅटर भिजवतो ना त्याचप्रमाणे. आणि आपल्या पापड्या हे क्रॅक जाणार नाही याचीसुद्धा मी तुम्हाला खात्रीशीर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर टिप्स सांगणार आहे. एक डबा आपल्याला पाणी लागलेलं आहे भिजवण्यासाठी. जे नवीन मुलीसुद्धा बनवाल ना पापड्या त्यांच्यासुद्धा छान होईल. बघा थिकनेस बघू शकता याची. तर हे दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊया आणि त्याच पातेल्याने आपल्याला पाणी ठेवायचं आहे मेजरमेंटसाठी. शक्यतो जाड्या बुडाचं आणि खोलगट असं मोठं भांडं घ्या शिजवण्यासाठी आपल्याला चीक. एकूण 3 पातेले हे मी पाणी टाकत आहे. 5 मिनिट हे झाकून ठेवायचं आहे आणि फुल गॅस केला आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे.
पाणी आता आपण काढून ठेवूया. पाणी याच्यासाठी काढून ठेवायचं आहे, जर आपलं बॅटर घट्ट झालं तर आपल्याला नंतर पाणी टाकता येते त्याच्यात, म्हणून एक बाउल मी पाणी काढून ठेवत आहे आणि दोनच बाउलमध्ये आपल्याला शिजवायचं आहे. आता हे 1 चमचा चटणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि कमेंटसुद्धा. बघा, एका हाताने असं स्लोली सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पळी फिरवायची आहे. ही महत्त्वाची टीप आहे. अशी पळी फिरवली असतात त्याच्या गिठोळ्या पकडत नाही. आणि त्या कोमट पाण्यानेच मी हे पातेलं विसळून घेणार आहे. बघा अशा प्रकारे छान. आता 15 मिनिटानंतर बघा किती छान आपलं शिजलेलं आहे, त्याचं दाखवते मी. सध्या हे पतलंच बॅटर आहे. आता आपण जे बाउलमध्ये पाणी काढून ठेवलं होतं त्याची आपल्याला आवश्यकता नाही पडलेली आहे टाकण्याची, त्यामुळे दोनच पातेलं भांड्याचं आपण पाणी टाकलं होतं ना बाउल, त्याच याच्यात आपलं शिजलेलं आहे. बघा अशा प्रकारे बघा किती छान असं घट्ट होऊन आलेलं आहे, चटचट असं उडत आहे. बघू शकता किती छान उडत आहे. तीळ टाकलेले आहे. बंद करायच्या आधी 5 मिनिट तीळ टाकायचे आहे. आता मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे रूम टेम्परेचरचं आणि त्याच्यात हे शिजवलेलं चीक टाकायचं आहे. आता नवीन जे मुली शिकत असेल ना त्यांनी हे शिजलं की नाही कसं ओळखायचं ते सांगते तुम्हाला. बघा, प्लेटमध्ये टाकलं असतात आपण त्याला टच केलं असतात ते फैलत नाही आहे, एकाच जागी असं घट्ट होऊन बसलेलं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट शिजलेलं आहे. बघा स्थिर आहे आपलं बॅटर हे. टच करून दाखवले मी बोटाने तुम्हाला. आता हे कॉटनचा कपडा ओला करून मी पिळून घेतलेला आहे पाण्यात, तोपर्यंत छान अजून बॅटर हे घट्ट झालेलं आहे आपलं. आता छान पळी पापड्या टाकायच्या आहे. पळी पापड्या टाकताना आपल्याला जास्त पतल्या किंवा जास्त जाड्या टाकायच्या नाही. पतल्या टाकल्या असतात कपड्याला चिटकून राहतात आणि जाड्या केल्या असतात खायला क्रंचीपणा येत नाही. मी काही पापड्या हे भाजण्यासाठी मोठ्याला बनवते आणि तळण्यासाठी हे छोट्या आकाराच्या बनवणार आहे. अशा प्रकारे आता मी सर्व पळी पापड्या बनवून घेणार आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याचप्रमाणे बनवून घ्या पळी पापड्या. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हीच अशा प्रकारच्या पळी पापड्या बनवता का. बघा, सकाळी 10 वाजता पापड्या बनवल्या होत्या, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. छान वाळल्या आणि कुठेही क्रॅक गेलेल्या नाही आपल्या पळी पापड्या. तर उलटं करून मी त्याच्यावर छान पाणी टाकत आहे त्या कपड्यावर. तुम्ही बाज असेल तर बाजूवर ठेवून टाकू शकता, माझ्याकडे बाज नसल्यामुळे मी चेअरवर ठेवले. आणि 2 ते 3 मिनिटात आपल्या हे पापड्या मुरतात. बघा किती छान अलगद निघत आहे पळी पापड्या.
सालगत कापड चारी बाजूनी ओढला की बघा मी दाखवत तुम्हाला. खूप सोपी पद्धत आहे काढायची आणि क्रॅकसुद्धा गेल्या नाही आपल्या पळी पापड्या आणि कपड्याला अजिबात चिटकून राहिल्या नाही. आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. अशाच प्रकारे आता सर्व पळी पापड्या काढून घेतलेल्या आहे मी. बघा दाखवते तुम्हाला किती छान निघालेले आहे. आणि एका प्लास्टिक पेपरवर ओला भाग हा प्लास्टिक पेपर कडून करायचा आहे 5 मिनिट, त्यामुळे आपल्या पळी पापड्या हे छान सरळ राहील, वाकड्या होणार नाही. 5 मिनिटांनी पलटून घेतलेल्या आहे. बघा किती छान आपल्या सरळच आहे पळी पापड्या, वाकड्या झाल्या नाही. 2 दिवसात उन्हात छान वाळलेल्या आहे. 2च बाऊल आपल्याला पाणी लागलेलं आहे शिजवण्यासाठी. आणि शिजलं की नाही मी तुम्हाला एका पाण्यातनी डिशमध्ये रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं आणि त्याच्यात टाकून दाखवलेलं आहे, त्यामुळे छान बॅटर शिजलेलं आहे आणि आपलं क्रॅकसुद्धा जाणार नाही आणि त्याला बोटाने टच केलं असता ते वितळलंसुद्धा नाही, एका जागी राहिलेलं आहे घट्ट होऊन. किती छान कढईभर अशी फुललेली आहे आपली पपडी, बघू शकता तुम्ही. बाजरीच्या पपड्या आहे ना खूप बनवण्याची सोपी पद्धत. त्यासाठी 2 ते 3 दिवस बाजरी मुरू घालायची आवश्यकता नाही आहे. छान बाजरी धुवायची, फॅनखाली वाळवायची आणि उन्हात 2 ते 3 तास वाळून छान दळून आणायची गिरणीहून आणि चाळून घ्यायची की झटकीपट आपल्या पपड्या तयार होते. बघा किती छान आवाज येत आहे, खाऊनसुद्धा दाखवते मी. वाव, खूप छान झालेलं आहे चवीला. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमंडळीसोबत. धन्यवाद.